म मानाचा, म महानतेचा, म मनोरंजनाचा, म मूल्यांचा,
म माणुसकीचा, म मानी मनगटाचा,
म मानी मनगटाचा, म ममतेचा, म मनस्वितेचा, म ममतेचा, म मनस्वितेचा,
म मुक्त विचारांचा.
विचाराचा, म महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी ऐश्वर्या नागेश प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज माझ्यासोबत आहेत Sushant शेलार सर. तुमचं स्वागत आहे.
Thank you.
खूप छान दिसताय आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Sir, तुमच्या हातामध्ये खूप छान गुढी आहे. तुम्ही खूप छान पद्धतीने पारंपरिक असे रेडी झालेले आहात. काय सांगाल गुढीपाडव्याच्या या विशेष चिरायू कार्यक्रमाबद्दल?
सगळ्यात आधी तुला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि प्लॅनेट मराठीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना हे नवीन आपलं हिंदू नववर्ष सगळ्यांना सुखासमृद्धीचं, भरभराटीचं आणि यशप्राप्तीचं जावो अशीच आई जगदंबेचरणी प्रार्थना. आता चिरायूविषयी मी ही गुढी जरा सुपूर्त करतो. चिरायू ही परंपरा मला असं वाटतं की साधारणतः 90च्या दशकामध्ये सुरू झाली आणि ते सिनियर ॲक्टर विनय आपटे, मंगेश कुलकर्णी आणि त्यांच्यासोबतचे बरेच सिनियर ॲक्टर यांनी ही सुरुवात केली. कालांतराने काही वर्षांनी ती परंपरा खंडित झाली आणि 2006ला आम्ही पुन्हा सुरुवात केली आणि हे चिरायूचं 17वं वर्ष आहे. पण याच्यात थोडीशी एक 2006पासून आम्ही एक वेगळी गोष्ट ॲड केली, ती म्हणजे नुसतंच नववर्षाचं स्वागत न करता आपल्या पडद्यामागे जे कलाकार काम करतात, ज्यांच्यामुळे आपण स्टार होतो, त्यांच्या सगळ्यांचा जो एक सहभाग आहे त्या पडद्यामागच्या कलाकारांचा पुरस्कार देऊन, चिरायू हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करायचा हा एक पण डोळ्यासमोर ठेवला आणि त्या अनुषंगाने मग गेली 17 वर्ष हा चिरायूचा सोहळा पार पडतो आणि त्याच्यात बहुमूल्य साथ शेलारमामा फाउंडेशनला प्लॅनेट मराठीची लाभली आणि akshay bardapurkar हे माझे 2009पासूनचे मित्र आहेत, त्याच्यामुळे आमची जवळजवळ एक नाही म्हटलं तरी 17-18 वर्षाची मैत्री आहे. सो या माझा जो मित्र आहे akshay bardapurkar, तो मी जे काय शेलारमामा फाउंडेशनचे उपक्रम करतो त्या उपक्रमांना तो खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा असतो.
वाव! खूप छान, खूप छान सांगितलं तुम्ही. त्याचप्रमाणे सर, 31st celebration आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि खूप ग्रँजरनी साजरा करतो. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू सणांचं, गुढीपाडव्याचं सुद्धा तितकंच छानपैकी आपण तो साजरा केला पाहिजे. यासाठी नवीन पिढीला काय सांगाल?
मला असं वाटतं ही आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे आणि आपलं जपणं, ह्याचं जतन करणं हे आपलं परमकर्तव्य आहे. त्याच्यामुळे आज मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आपण बघतो की गुढीपाडव्याची आपली जी शोभायात्रा असते त्या शोभायात्रांमध्ये तरुण पिढी सहभागी होते. रील्सच्या माध्यमातून का होईना पण ते करण्यासाठी का असेना पण पहाटे उठून त्या शोभायात्रेमध्ये सहभागी होणं आणि या सगळ्या गोष्टी आपल्या तरुण पिढीने आवर्जून करायला हव्या, आवडीनं करायला हव्या, कारण आपली संस्कृती टिकली तरच आपण टिकणार आहोत आणि त्याचं जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपलं प्राऊड पण आहे, आपला अभिमान आहे आणि आपल्याला गर्व आहे आपण हिंदू असल्याचं. सो मला खात्री आहे आपली तरुण पिढी निश्चितपणे ही परंपरा जोपासेल. म्हणूनच शेलारमामा फाउंडेशन यावर्षीपासून चैत्र नवरात्रोत्सव सुरू करतंय आणि हे पहिलं वर्ष आहे चैत्र नवरात्रोत्सवचं आणि ते लोअर परेलमध्ये साजरा होतंय आणि तिथे सुद्धा प्लॅनेट मराठी शेलारमामा फाउंडेशन सोबत आहे.
क्या बात है! खूप छान आणि खूप छान सांगितलं तुम्ही, की फक्त रील पुरतं नाही तर रिअल मनापासून आपण आपले सण साजरे केले पाहिजेत. आणि त्याचप्रमाणे पुन्हा एकदा सर तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.
गुढीपाडव्याच्या खास निमित्ताने आज आपल्यासोबत आहेत जाम भारी असे Arun Kadam सर. सर, स्वागत आहे तुमचं आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या जाम भारी शुभेच्छा.
Thank you. आणि तुमचा हा जो काही कुर्ता आहे जो एक नंबर आहे, काय सांगाल या कुर्त्याविषयी?
काही नाही, खरं तर आपण कलाकार मंडळी जी असतात ती दरवेळी नवीन नवीन कॅरेक्टरमध्ये प्रेक्षकांना त्या त्या कॉस्ट्यूममध्ये जायला आवडतं. आज नवीन वर्षाची सगळी पार्टी असल्यामुळे आमचा मामा शेलार मामा त्यांनी आमंत्रण केलं आहे, त्यामुळे पारंपरिक वेशात आज जाणं फार गरजेचं होतं, म्हणून हा सगळा अट्टाहास. आणि मला जाम भारी वाटतं इथे मला हा फेटा बिटा घातला आहे. म्हणजे खरं तर ॲक्च्युअल मी अगदी साधा आलो होतो, शेलार मामाची टोपी घातली होती, पण ते म्हणाले की फेट्यातही तुम्ही छान दिसता, त्याला आवडले, मलाही आवडले. Thank you.
खूप छान दिसतंय. आणि chirayu या कार्यक्रमाविषयी काय सांगाल?
खरं तर दरवर्षी अशा प्रकारचा कार्यक्रम बऱ्याचदा काय होतात, कलाकार मंडळी आपापल्या परीने आपापल्या क्षेत्रात हिंदी मराठी वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असतात, एकत्र भेटणं होत नाही.
चिरायूच्या निमित्ताने काय होतं, सगळे कलाकार लोक एकत्र येतात आणि आपापले मधल्या काळात काय बाबा मजा झाली, काय गडबड झाली, कोणाचं कुठला सिनेमा चाललाय, कोणाचं काय चाललंय, ह्या गोष्टी गप्पा इथे फार छान मारता येतात. त्यामुळे मला आज आवडले आणि शेलार मामांनी बोलवल्यामुळे खरं शेलार मामाचं मनापासून जाम भारी शुभेच्छा आहे त्याला, आभार, आनंद. पुन्हा पुन्हा अशा प्रकारचे नवीन प्रोग्राम करायला मला आवडतील, मला यायला आवडेल. Thank you. Planet मराठीनी सुद्धा मागच्या होळीच्या वेळी मला खूप लोकांपर्यंत पोहोचवलं, त्याच्यासाठी आभार आणि धन्यवाद. कारण <laughs> मला माहीत नव्हतं की म्हणजे माझे वेगवेगळ्या प्रकारचे डान्स कसे किती <laughs> त्यांनी खूप लोकांपर्यंत पोचवले आणि मी जाम एन्जॉय केला. मला खूप लोक म्हणजे अरे तू काय, तुझं वय बघ काय, तू करतोस काय, अशा प्रकारचे <laughs> लोकांनी मला कॉमेंट्स दिले. त्याबद्दल खरंच प्लॅनेट मराठी, चिरायू आणि शेलार मामा म्हणजे आमचे Sushant शेलार यांना गुढीपाडव्यानिमित्त तसेच माझ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्यानिमित्त जाम भारी शुभेच्छा. एन्जॉय करा. म्हणजे मागच्या या 4-5 वर्षात खूप आपल्याला त्रास झाला, आपण खूप अडचणीत होतो, पण आता वेळ आलेली आहे एन्जॉय करायची, एन्जॉय करा. जाम भारी शुभेच्छा.
Thank you, thank you so much sir, thank you. आणि आता आपल्यासोबत आहेत प्लॅनेट मराठीचे मुख्य संस्थापक akshay bardapurkar सर. सर, स्वागत आहे तुमचं. नेहमीप्रमाणेच तुम्ही खूप छान दिसताय आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. गुढीपाडव्याच्या सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. प्लॅनेट मराठीतर्फे सगळ्या आपल्या प्रेक्षकांना, सबस्क्रायबर्सना, फॉलोअर्सना खूप खूप शुभेच्छा.
सर, गुढीपाडव्याचा इतका चांगला मुहूर्त आहे आणि मला या निमित्ताने तुम्हाला हे विचारायचं की तुमच्या आयुष्यातला एखादा असा गुढीपाडवा जो तुमच्या कायम लक्षात राहिला आहे.
बरेच मला वाटतं की लहानपण जे होतं ते आमचं विक्रोळीमध्ये गेलं, त्यामुळे तिकडे ज्या प्रकारे गुढीपाडवा सेलिब्रेट व्हायचा तो आता तसा होत नाही, आता अशा प्रकारे होतो. सो काय टिपिकली गुढीपाडवा म्हणजे श्रीखंड, पुरी, आमच्याकडे एक चित्रान्न नावाचं भात बनवतात, तो लेमन राईस म्हणतो त्याला आपण. गुढी उभारायची, चांगले कपडे घालायचे आणि नवं मराठी हिंदू मराठी नवीन वर्ष असल्यामुळे याचा आनंद हा 31stपेक्षा खूप जास्त चांगला जास्त आहे. त्यामुळे खूप आनंद आहे. आणि जसं जसं काळ पुढे चालला आहे तसं तसं वेगवेगळ्या पद्धतीने लोकं सेलिब्रेट करतात आणि त्यापैकी ही एक पद्धत आहे. आज आपण ही प्लॅनेट मराठी किंवा शेलार मामा एकत्र मिळून जे आपण गेले 5 वर्ष करत आहोत, ही पण एक परंपराच आहे आणि ही परंपरा आपण जागृत ठेवलेली आहे. आपला प्लॅनेट मराठीचा त्याला हातभार लागतो आहे. माझ्या मते ही जवळजवळ 10 ते कदाचित जास्तच 15-20 वर्ष जुनी परंपरा इंडस्ट्रीची आहे. कोणीतरी मला सांगितलं की पूर्वी काहीतरी आर्टिस्ट सगळे मिळून कॉन्ट्रीब्यूट करून हे करायचे आणि आता ही आपण गेल्या 5 वर्षापासून करतोय. खूप आनंद होतो त्याच्या ह्या गोष्टीचा.
नक्कीच सर, ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि मगाशी Sushant सर सुद्धा म्हणाले की 17 वर्षांपासून ही परंपरा चालू आहे आणि आता प्लॅनेट मराठीसोबत हे सुरू आहे आणि प्लॅनेट मराठीचे त्यांनी खूप आभार मानले. तर या कार्यक्रमाविषयी काय सांगाल आणि पूर्णच तुमच्या मैत्रीबद्दल त्यांनी खूप सांगितलं.
काय माहिती आहे की कोणीतरी एक व्यक्ती लागतो. परंपरा गणपती असेल किंवा तुम्ही जर बघितलं तर टिळकांनी सुरू केलं होतं, लोकमान्य टिळक यांनी सुरू केलं होतं, ते त्याची परंपरा एक प्रत्येकजण पुढे घेऊन जात आहे. आणि माझ्या मते चिरायू आणि चिरायूची ही नवीन वर्षाची ही जी परंपरा आहे, ही मला असं वाटतं की खूप लोकं आले, खूप लोकांनी त्याला पुढाकार दिला, त्याला मदत केली, पण कुठे ना कुठेतरी ते अडकत होतं. आणि मला असं वाटतं एक परंपरा म्हणून Sushant शेलारनी जी काही सुरू ठेवलेली आहे आणि गेले इतके इतके वर्ष तो वेगवेगळ्या ठिकाणी करतो, मला असं वाटतं त्याच्यामध्ये सुद्धा एक गट्स लागतात हे करायला. आत्ता आत्तापर्यंत आम्ही कुठे करायचं काय करायचं असं ठरवत होतो, पण शेवटी त्यांनी केलाच. सो ही जोपर्यंत तुमच्यातनं ही ती आतून जोपर्यंत तुम्हाला तुम्ही अटॅच नसाल तर मला वाटतं की असं होऊ शकत नाही. आणि माझी आणि सुशांतची जर गेले 20 वर्ष आमची मैत्री आहे आणि मी फक्त सुशांतसाठी म्हणून करतो. अर्थातच नववर्ष आहे म्हणून करायलाच पाहिजे, पण सुशांतला एक मदत मिळावी म्हणून मला जास्त आनंद आहे या गोष्टीचा.
नक्कीच आणि thank you so much sir. तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you so much Aishwarya, thank you very much.
आत्ता आपल्यासोबत आहे एक अत्यंत गोड चेहरा मीरा. मीरा, तुझं स्वागत आहे आणि गुढीपाडव्याच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा. खूप छान दिसतीयस. तुझ्या या अटारबद्दल काय सांगशील?
आईने शिवला आहे. मागच्या वेळी पण मी आईने शिवलेला ड्रेस घातलेला. आणि आपली जी चिरायू पार्टी असते, शेलारमामा फाउंडेशन आणि प्लॅनेट मराठी प्रस्तुत, तर मला वाटतं it's like home coming. आपण सण कसा सगळा आपल्या लोकांबरोबर साजरी करतो आणि घरी जातो आपण आपल्या सणासाठी, तर तसंच इथे मी येते दरवर्षी आणि it's like home coming.
सगळ्यात आधी तुझ्या आईला कॉम्प्लिमेंट की हे खूप छान दिसतंय आणि खूप गोड दिसतीयस. आणि दुसरं तू म्हणालीस की आपल्या घराप्रमाणे आपण एकत्र येतो, तर खरंच हा कार्यक्रम खूप चांगला आहे आणि सगळे घरी पाहुणे एकत्र आल्यासारखं ते वाटतंय. तुझा एखादा गुढीपाडव्याची आठवण सांग ना की तुला तो लक्षात राहिला आहे.
एकदा मला आठवतंय की आईने मला सांगितलेलं की तू तयारी कर सगळी गुढीची आणि नवीन नवीन सगळं तयारी म्हणजे मला जास्त माहिती नव्हतं आणि मी काठी घरातली घेतली, पण ती अगदी एवढीशी काठी होती आणि मला कल्पना नव्हती की गुढी उंच जेवढी असेल तेवढी छान दिसायला दिसते. तर मी एवढीशी काठी घेऊन सगळी तयारी करून म्हटलं, आई ही बघ माझी गुढी, आणि अगदी एवढीशी पिटुकली एवढीशीच होती. आई म्हणाली, अगं उंच काठी घे आणि अशीच उंच भरारी घेत राहा. आणि overall <chuckles> it was a sweet moment. So.
खूप छान, खूप गोड मोमेंट होता तो आणि तुला जशी तू गोड दिसतीस तसं तुला खूप साऱ्या शुभेच्छा गुढीपाडव्याच्या. Thank you.
Thank you so much. Thanks.
आता आपल्यासोबत आहेत aroh welankar. सर, खूप छान दिसतं आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much. Black घातलं म्हणून तुम्हाला काही हे नाही ना, का तुम्ही सगळे मस्त कलरफुल कलरफुल ड्रेसेस घालून आलाय, पण I think हा माझा सगळ्यात चांगला आहे, त्यामुळे आज नवीन वर्षाची सुरुवात जरा उत्तम कपड्यांनी करावी म्हणून.
नक्कीच. आणि काळ्या रंगाचं एक विशेषपण आहे की त्याच्यासारखं गडद कोणी नाहीये, त्याच्यामुळे खूप छान दिसताय तुम्ही. आणि तुमच्या पाडव्याच्या काय आठवणी आहेत? तुम्ही पाडवा कसा सेलिब्रेट करता, गुढीपाडवा?
काय नाही, घरी गुढी उभारून गोडधोड खाऊन, तेव्हा कसे पाडव्याची सुट्टी आपल्याला मिळतेच, सो त्या सुट्टीच्या दिवशी मित्रमैत्रिणींना भेटून, याच आठवणी. तशी स्पेशल आठवणी काही नाही, पण मला वाटतं की 31 डिसेंबर आपण करतो तर आपल्या संस्कृतीतला, आपल्या मातीतला हा न्यू इयर आहे, त्यामुळे जास्त महत्त्व आहे याचं. सो विशेष आठवण अशी काही नाही, घरच्यांबरोबर खाल्लेली पुरणपोळी, आम्रखंड, आंबे आणि मित्रमैत्रिणींबरोबर, आप्तेष्टांबरोबर घालवलेला क्वालिटी वेळ, याच आठवणी आहेत.
येस, आणि जसं तुम्ही आता म्हणालात की 31st आपण खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतो, त्याच पॉईंटकडे मी येणार होते की आत्ताच्या तरुणाईला तुम्ही काय सांगाल की आपले हिंदू सण आणि आपलं हे नववर्ष आपण किती मोठ्या आणि उत्साहात साजरं केलं पाहिजे, कसं?
खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या खरं तर तसं पाहायला गेलं तर कारण माझ्या घरात पहिल्यापासून पाडवा साजरा होतो म्हणून मला ते त्याच्याबद्दल माहिती आहे, मला त्याची जाण आहे. आणि टू इच his own, पण मला वाटतं जितकं आपण इंग्लिश न्यू इयर थाटामाटात, आनंदात, अगदी की 31st आला 31st आला अशा एका सेलिब्रेटरी झोनमध्ये साजरा करतो, मला वाटतं तितक्याच उत्साहाने आणि आनंदात आपण आपल्या मातीतला गुढीपाडवा, आपलं नवीन वर्षसुद्धा तितक्याच उत्साहात साजरं केलं पाहिजे. आणि विशेष कौतुक Sushant शेलार, प्लॅनेट मराठी या इव्हेंटचे सगळे ऑर्गनायझर्स की अनेक वर्ष सातत्याने आमच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अनेक कलाकारांसाठी ही काय म्हणूया आपण चिरायूची पार्टी स्लॅश गुढीपाडव्याचं सेलिब्रेशन ते अनेक वर्ष ऑर्गनाईज करतायत आणि मला वाटतं खूप महत्त्वाचं आहे. सो सगळ्यांनी नक्कीच गुढीपाडव्याला गुढी उभारा, नवीन वर्षाची काहीतरी छान एक संकल्प करा की आपण छान काम करू, छान काहीतरी विचार करू आणि नवीन वर्ष आनंदात साजरं करू.
नक्कीच, आणि खूप छान सांगितलं तुम्ही आणि thank you so much. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much, thank you so much, thank you.
Sir, आपण एक फोटो घेऊया आणि तुमचं व्हिज्युअल माणसं एक फोटो घेणार.
हो.
आता आपल्यासोबत आहेत शर्मिष्ठा मॅम आणि त्यांच्या पतिदेवांसोबत आज त्या आपल्यासोबत आहेत. तर तुम्हा दोघांचंही स्वागत आहे प्लॅनेट मराठीमध्ये आणि खूप छान दिसताय, फ्रेश दिसताय आणि तुम्हाला प्लॅनेट मराठीकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुमच्या गुढीपाडव्याची काय आठवण सांगाल? पहिला गुढीपाडवा कसा सेलिब्रेट केला होता एकत्र?
अरे बापरे! पहिला गुढीपाडवा खूप छान सेलिब्रेट केला होता. रादर मी पुरणपोळ्या केल्या होत्या घरी आणि पाडव्याच्या दिवशी आम्ही आंब्याची पेटी फोडली होती. <laughs> 3.5 मुहूर्तांपैकी एक असतो तो आपल्याकडे. त्यामुळे आंबे खायला सुरुवात ऑफिशियली तेव्हा केली होती. त्यामुळे लग्नानंतरचा आमचा पाडवा मला एकदम व्यवस्थित लक्षात आहे. आणि शिवाय गुढीपाडवा, पाडवा हा शब्द आला की गिफ्ट <laughs> मिळत असतं. मग तो दिवाळीचा पाडवा असू दे, गुढीपाडवा असू दे, तो दसरा असू दे, काही असू दे, मला गिफ्ट मिळते. <laughs>
या पाडव्याला काय गिफ्ट मिळालं?
या पाडव्याला आता ते अजून ते डिसाईड आहे, ते त्यालाच माहिती असेल, कारण तो सरप्राईज देतो आणि या बाबतीत तो खूप हुशार आहे.
ओके. सो मस्त आहे, तुम्ही सरप्राईज देता नेहमीच मॅम ना आणि जसं तुमचा आता मूव्ही येतोय, अशा अनेक कार्यक्रमांमध्ये तुम्ही बिझी असता. सो खूप वेळा तुम्ही घरी नसता. सो तेव्हा सर तुम्ही कसं सांभाळून घेता आणि तुमची साथ खूप मोलाची आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, बेसिकली अशा वेळेस साथ नाही दिली तर तो पार्टनर काय, हा असा प्रश्न असतो. तर बेसिकली आम्ही दोघंही प्रोड्युसर असल्यामुळे गोष्ट अशी आहे की बऱ्याच वेळेला आम्ही असे वेगवेगळे नसतो. हां, जेव्हा तिचं शूट असतं वेगळ्या कामासाठी आणि माझा दुसरा कामासाठी मी बाहेर असतो, तेव्हा आम्ही वेगळे असतो. नाहीतर मूवीसाठी, सिरियलसाठी आम्ही दोघंही प्रोड्युसर असल्यामुळे आम्ही बराच वेळ एकत्र घालवतो. त्यामुळे असं कुठेही आमचा दुरावा नसतो. तर त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला आम्ही कामानिमित्तही प्रचंड भांडतो, पण एकत्रच फिरत असतो. <laughs>
किती गोड, खूप छान आणि तुम्हा दोघांनाही गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you.
Thank you.